गजानन कानकाटे, अंबड, जालना.
दत्ता, अंबड, जालना.
बबन बापूराव भालेराव, पानेगाव, जालना.
वीरेंद्र महाजन, अंबड, जालना.
माझं नाव आदिल आमिर चौसे, गाव जालना.
हर्षद खान, जालना.
लय लय त्रास होत, चार चार किलोमीटर पाणी जाईल.
राशन नव्हतं भेटत.
रस्ते लय बस्तर होते, गुडघे एवढले गड्डे, मग गड्डे कंबर दुखायची, हा गुडघे दुखायचे, पाय दुखायचे.
रस्ते खराब होते, पाणी नव्हतं भेटत प्यायला, पुन्हा राशन हे ते व्यवस्थित भेटत नव्हतं.
पहिले त्रास रस्त्याच होता मेन.
रस्ते नव्हते, प्यायला पाणी भेटत नव्हतं, दवाखान्यात सुविधा नव्हती.
पहिले पाणी यायचं रस्त्यावर, पाण्यात त्रास व्हायचा, घाण राहायची सगळीकडं.
रोडगिडे काहीच नव्हते ना पहिले, बेकार परिस्थिती होती.
काय मोदीजींनी कामं केले का?
केले नाही.
कोणते?
रोडचे केले.
रस्ते, नाल्या, पाणी वगैरे सगळ्या बाबतीतच व्यवस्थितपणा आलाय आणि व्यवस्थित व्हायला लागलं, त्याला काही विषय नाही. कामं आणखी बी चालू आहे. आरोग्य विभागात बी फार मोठं हॉस्पिटल व्हायला लागलं, शंभर बेडचं हॉस्पिटल चालू आहे, भरपूर काही व्यवस्थितपणा आहे.
तर रोडचे बदल झाला, पुन्हा अन्नदान फुकट येते, पाच वर्ष द्यायचं ठरलं देईन ते बी फुकट आहे.
हा, रोडचे कामं झाले, बाकीचे गल्ल्याबुळे ते रोड झाले, खेड्यापाड्याने रोड झाले.
रस्ते एकदम चांगले झालेत.
एकदम बेस्ट रस्ता आहे, बरं वाटतं जरा, गड्डे कंबरला कमी त्रास झाला साहेब, आता रस्ते एकदम टापोटाप झाले.
सुविधा आहे, सोयी सुविधा भरपूर आहे, त्याच्यामुळं ठीक आहे.
घरपोच पाणी मिळा मिळालं प्यायला, पुन्हा ऑनलाईन ते पैसे भेटायला लागले, महिन्याचे पैसे हे भेटायला लागले पुन्हा.
जालन्याचे रस्ते टकाटक झाले एकदम. ऑनलाईन पेमेंट झालं, हे फार चांगलं झालं, भ्रष्टाचाराला आळा बसला.
पाईपलाईन आली पाण्याची, सगळं कामं चांगले झाले आमचे.
रोड दुरुस्त झाले, लाईट दुरुस्त झाले.
दवाखान्याची सोय सोय झाली.
पाणी आणि रोड हे नंबर एक काम झालेलं आहे जालन्यात. नळ आले, रोड आले, रोड चांगलं बनलं. आता इकडं रोड नव्हतं, गड्डे होते, आता रोड पण बनलं, पाणी पण चांगलं येऊ राहिलं.
सगळं ऑनलाईन करून टाकलं, त्यामुळे चांगलं आहे, कोणाला खायचा प्रश्नच नाही मध्ये.
तर रस्त्याचा प्रश्न मिटला. दुसरी गोष्ट, ऑनलाईनचा व्यवहार एकदम क्लिअर झाला, भ्रष्टाचार मुक्त झाला. एक तर राशन भेटायला लागलं टेमाच टेमाला, ते सुविधा झाली. मी तेच म्हणतो ना की पहिल्या वेळेस आमचे पेमेंट जमा व्हायचे तर दे रे बाबा काढून, दे रे दादा काढून, ते म्हणजे हे नाही आहे, त्यो नाही आहे, त्यो नाही आहे. आता म्हणायचं काम नाही. आता जायचं सीधा सीधा बँकेत जायचं, पासबुक दाखवायचं, आपले पैसे काढून घ्यायचे. हे ऑनलाईन केल्यामुळं सगळं व्यवस्थित चालली आमचं. कारण की आम्हाला एक रुपया बँकेला काढायला जायचं ठरलं तर आमच्याच अकाउंटवर येतात, कोणी त्याला मदत काढू शकत नाही. बस हे आम्हाला आमच्याकरता लय चांगलं आहे.
हे कामाच्या सुविधा गिविधा पहिले आता कसं आहे, कुठं ऑफिसला जावं लागायचं, आता सारं गावातून बी कामं होते, ऑनलाईनमध्ये कामं होते ना आता.
रोड बनलेत, नाल्या झाल्यात.
पहिले वाईट होते, आता चांगले रस्ते.
कोणती योजना मिळते आहे का तुम्हाला?
आम्हाला तर गॅसचे उज्ज्वला, पी एम किसान योजनेचं आम्हाला भेटते ना, शेतकरी सन्मान निधी योजना, दोन दोन हजार रुपये.
हा, मुख्यमंत्रीचे दोन दोन हजार भेटतात, तर राशन भेटतंय फुकट.
राशन फ्री मिळतं साहेब आम्हाला.
आता घरकुल वगैरे सगळ्या योजना शेतकऱ्यांना भरपूर योजना भेटतात.
घरकुल योजना चालू आहे. शेतकऱ्याला अनुदान भेटायला आलं, विमा भेटायला आला, क्रॉप लोन भेटायला आलं, क्रम शेतीचे कर्ज माफ व्हायला लागलं. अजून काय पाहिजे? रस्ते दुरुस्त व्हायला लागले, विहिरीला पाणी आहे, व्यवस्थित सगळं.
आरोग्य विभाग.
आरोग्य विभागात गॅस आली आमच्या गावात अंबड तालुक्यात.
राशन मिळतं आम्हाला, ते रवा मिळतो, पोहे मिळते, साखर मिळते, चट मिळते, गहू मिळते, तांदूळ मिळते, सगळं मिळतं आम्हाला, काही नाही.
हा, पी एम किसान योजना भेटती.
हा, राशन मिळाले, पुन्हा प्रत्येक गावामध्ये दवाखाने झाले, हा, पिण्याची पाण्याची व्यवस्था झाली, शेत शेततळे झाले, रोड झाले.
रा, रा, राशन राशन मिळायला लागलं, लोकांना फुकट धान्य द्यायला लागले. पूर्वी सरकार देत नव्हतं, आता हे सरकार द्यायला लागलं.
राशन मिळतं, आता राशन पण मिळतं.
निराधारची पगार भेटती, हजार रुपये महिना. राशनची झाली, पाण्याची झाली.
राशन भेटते, पी एम किसान सन्मान निधीचे पैसे भेटते, राज्य सरकार सन्मान निधीचे पैसे भेटते, असं काही नाही लागत.
ती पी एम किसान आणि नमो शेतकरी ते दोन्ही मिळते.
आयुष्यमान भारत काढेल ना, हा चांगली आहे ना. काय वाटते मोदीजीची जे सरकार आहे कशी आहे?
चांगली, बेस्ट सरकार आहे.
पहिले पहिल्यापेक्षा आता चांगलं झालं.
सरकार चांगली आहे, सगळं चांगलं आहे.
आता चांगलं आहे
की असाच आपल्या महाराष्ट्राचा विकास हो.
आता चांगली सरकार.
काय वाटते तुम्हाला आता कोणती सरकार आली पाहिजे डबल केंद्रात?
आता केंद्रात मोदी झालं पाहिजे.
भाजप सरकार होणार.
तर मोदीशिवाय दुसरा पर्यायच नाही देशाला.
मोदीजी येणार आहे, बाकी काय.
सरकार तर हीच भाजपच यायला पाहिजे असा अंदाज माझा.
मोदीजी यायला पाहिजे.
आम्ही मोदीजींना आम्ही एकच म्हणणार की बा तुम्हीच या आणि तुम्हीच अजून पाच वर्ष नाही, याच्या पुढचे बी पाच वर्षे मोदींना जेव्हा अशी आमची इच्छा आहे.
मोदी यायला पाहिजे.
मोदी साहेब जिंदाबाद.
मोदी सरकारच आलं पाहिजे निवडून.
बीजेपी सरकारच यावं.
मोदी सरकार.
मोदी सरकारच यायला पाहिजे.
मोदी सरकारच पाहिजे आम्हाला.
मोदीच येणार.
केंद्रात मोदीच पाहिजे.
मोदी है तो हम है, मोदी नहीं तो कुछ नहीं.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.